Hello everyone, welcome back to Access Academy and online platform. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या व्हिडिओमध्ये किंवा याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण फाय पॉईंट वन बघितलं होतं, अक्षरांची लयबद्ध मांडणी. आता ह्या सेशनमध्ये आपण फाय पॉईंट टू सुरू करतोय, अंकांची लयबद्ध मांडणी. ज्यांनी कोणी अक्षरांची लयबद्ध मांडणी हा व्हिडिओ जर बघितला नसेल तर तो आधी व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला याच्यामधल्या काही छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स आहेत ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याच्यानुसार तुम्हाला हे दोन्ही पण चॅप्टर सोडवता येतील. चला तर मग आता आपण पाच पॉईंट दोन पुढचा टॉपिक आहे आपला, सेशन सेकंड आहे अंकांची लयबद्ध मांडणी. आता जसं आपण अक्षरांची लयबद्ध लयबद्ध मांडणी यासाठी काही पायऱ्या आपण ज्या सोडवल्या होत्या त्याच पायरीनुसार आपण अंकांची लयबद्ध मांडणी हा चॅप्टर सुद्धा आपण त्याच पायरीनुसार सोडवायचा आहे. बघा तर मग पुन्हा एकदा मी बोर्डवरती काही उदाहरणं आणि प्लस त्यांची आपण ऑप्शन्स मांडलेले आहेत. आणि जसं आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सोडवलेली उदाहरणं होती तशीच आपण ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा उदाहरणं सोडवायची आहेत. प्रश्न काय आहे बघा, पुढे दिलेल्या उदाहरणातील अंकांच्या लयबद्ध मांडणीसाठी योग्य पर्याय निवडा. आणि त्याच्यामधला प्रश्न पहिला दिलेला आहे तुम्हाला, बघा काय आहे, काही अंक मांडलेले आहेत आणि त्याचे ऑप्शन तुम्हाला उत्तराचा ऑप्शन तुम्हाला या दिलेल्या पर्यायापैकी तुम्हाला शोधायचा आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हे अंक जे आहेत ते डॅश सहित आपल्याला अंकांची पहिल्यांदा मोजणी करायची आहे. अंक कोणते आहेत बघा, इथं नऊ आठ डॅश आठ नऊ डॅश नऊ डॅश नऊ आठ डॅश आठ असे आपल्याला इथं अंक दिलेले आहेत. आणि आता आपण डॅश सहित हे अंक किती आहेत ते बघूया. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, टोटल अक्षरे अंक किती आहेत आपले बारा आहेत. आता सेकंड पायरी जी आहे आपली, सेकंड स्टेज काय आहे तर दिलेले अंक असतील किंवा अक्षरे असतील याचं काय करायचं, चार गटामध्ये त्याची विभागणी करायची. बघा एक दोन तीन चार, एक दोन तीन चार आणि एक दोन तीन चार असं आपण तीन गटामध्ये चार चार संख्यांचा आपण गट केलेले आहेत. बघा आता काय करायची, पहिली पायरी दुसरी पायरी आपण सेमच वापरलेली आहे. आता काय करायचं, पहिल्यांदा पहिला जो गट आहे तो गट आपण सोडवूया. बघा इथं नऊ आहे, आठ आहे, डॅश आहे आणि आठ आहे. आता बघा इथं डॅश आठ आहे, दुसऱ्या याच्यामध्ये नऊ डॅश नऊ डॅश, पुन्हा इथं नऊ आठ डॅश आठ आहे. आता बघा इथं तिसरा जो सेशन आहे आपला किंवा तिसरा जो गट आहे त्याच्यामध्ये दिलंय बघा इथं आठ आहे, आठच्या लगेचच इथं नऊ दिलेला आहे त्यांनी, म्हणजे इथं आठच्या जिथं डॅश आहे आठच्या लगेच जिथं डॅश आहे तिथं काय येणार आपला, इथं नऊ येणार आहे. आता इथं बघा नऊ आहे, नऊ, नऊ नंतर इथं काय आपल्याला आठ आहे. इथं पण बघा तुम्हाला नऊ नंतर इथं आठ आहे, म्हणजे इथं आठ येणार. पुन्हा लगेच नऊ नंतर पुन्हा आठ आहे, पुन्हा आठ दिले बघा इथं आठ, पुन्हा नऊ, पुन्हा आठ, म्हणजे पहिला ब्लॉक जो आहे तो आपला क्लिअर झालेला आहे. नऊ आठ नऊ आठ, बघा काय आलं आपलं नऊ आठ नऊ आठ. दुसरा सुद्धा ब्लॉक क्लिअर झालाय आपला नऊ आठ नऊ आठ, आणि तिसरा ब्लॉक सुद्धा ह्याच ब्लॉक प्रमाणे आपल्याला तो सोडवायचा आहे. नऊ आठ म्हणजे इथं काय येणार नऊ आठ. म्हणजे काय, जे रिकामा स्पेस होता किंवा जो रिकाम्या जागा होता त्याच्यामध्ये आपले कोणते नंबर आलेले आहेत, नऊ आठ आठ नऊ, म्हणजे हे आपलं फायनल आन्सर आलेलं आहे. म्हणजे पहिल्या सिरीज प्रमाणे आपण काय केलं, राहिलेल्या दोन सिरीज पूर्ण केलेल्या आहेत. मग नऊ आठ आठ नऊ हे जे अंक आहेत ते पर्यायामध्ये कोणता पर्याय बघा, नऊ आठ आठ नऊ, पर्याय क्रमांक तीन हा काय असणार आहे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. बघा पहिलं गणित तुम्हाला किंवा पहिलं जे प्रश्न आहे तो तुम्हाला बऱ्यापैकी समजलाच असेल. सेकंड पण आपण त्याच मेथडनं सुटतोय का ते बघूया. बघा पहिल्यांदा काय केलेलं आहे, संख्या दिलेल्या आहेत, डॅश सहित संख्या मोजायची आहेत आणि त्यांची चार गटामध्ये विभागणी करायची आहे. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, टोटल सोळा आलेले आहेत. सेकंड स्टेज एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. आपल्याला चार स्टेज मिळालेले आहेत किंवा आपल्याला चार कॉलम हे मिळालेले आहेत. आता पहिला बघा काय आहे, तर चार पाच डॅश आणि सहा आहे. आता सहाच्या आधी कोणती संख्या आहे ती आपल्याला सापडते का बघा. दुसऱ्या ब्लॉकमध्ये काय बघा डॅश आहे, पाच पाच आणि सहा आहे. इथं बघा सहा आहे, सहाच्या आधी इथं पाच आहे, म्हणजे शक्यतो इथं काय असणार आपलं उत्तर पाच असणार आहे. पहिला आपलं काय आला बघा ब्लॉक पा चार पाच पाच सहा. त्याच पद्धतीनं सगळे ब्लॉक सुटतात का बघा. आता इथं पाच आहे, इथं पाच आहे, पाचच्या आधी काय येणार इथं चार येणार. बघा सेकंड चार पाच पाच सहा, पुन्हा इथं बघा चार आहे, पाच आहे, पाच नंतर इथं काय आहे पुन्हा इथं पाच येणार, पाच सहा आणि पुन्हा चार पाच पाच, इथं पाच नंतर सहा आहे. म्हणजे जसा आपण पहिला ब्लॉक सोडवला तसे आपण राहिलेले तिन्ही ब्लॉक इथं सोडवून घेतलेले आहेत. उत्तर जे आहे, मेन उत्तर जे आहे म्हणजे ज्या रिकाम्या जागेमध्ये आपण जे अंक भरलेले आहेत ते बघा कोणते आहेत, तर पाच चार पाच आणि सहा, पाच चार पाच सहा. पर्यायामध्ये शोधा पाच चार पाच सहा कुठं आहे, तर ऑप्शन फर्स्टच आपला काय आहे बरोबर असणार आहे. Then third बघा काय आहे गणित, पहिल्यांदा आपण संख्या मोजून घेऊया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आलेला आहे उत्तर. किती आलेली आहे संख्या? तेरा. इथं संख्या कोणतीही येऊ दे, आपण चार चारचे ब्लॉक करायचे. शेवटला जेवढ्या संख्या राहतील त्यांचा तो एक गट ठेवायचा, म्हणजे एक राहू दे, दोन राहू दे, तीन राहू देत किंवा चार राहू देत, तसा त्यांचा एक गट तुम्ही तिथं तयार करा. इथं तेरा आलंय किंवा आता इथं इक्वली तुमचे बॉक्स होणार नाहीत, याच्यामध्ये गोंधळ न घालता किंवा इथं कन्फ्यूज न होता चार चारचे गट करायचे आणि राहिलेला शेवटचा एकचा असू दे किंवा दोनचा तो आहे असा ठेवायचा. बघा एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार आणि इथं पाच हा एकटाच राहिलेला आहे. याच्या या गटाकडे जास्त न लक्ष देता आपण आहे ते उत्तर जे आहे किंवा प्रश्न जो आहे तो सोडवण्याकडे आपण जास्त लक्ष देऊया. बघा पहिला गट आहे आपला एक तीन, इथं डॅश आहे आणि सात आहे. आता राहिलेल्या सगळ्या संख्येमध्ये सात असं शोधायचं की सातच्या आधी सात आहे का बघा या राहिलेल्या संख्येमध्ये, तर सात इथं कुठेही दिसत नाही. ठीक आहे, मग डॅशच्या अलीकडची संख्या बघायची, इथं तीन आहे, तीन नंतर डॅश आहे. मग आता राहिलेल्या संख्येमध्ये तीन कुठं दिसते का बघा, तर इथं एक तीन आहे आणि इथं एक तीन आहे. मग आता ह्या तीनच्या नंतर कोण आहे? पाच आहे आणि या तीनच्या नंतर सुद्धा कोण आहे? पाचच आहे. म्हणून समजा आपण इथं काय घेतलं? पाच घेतलं. संख्या आपली काय तयार झाली? एक तीन पाच सात. तर सेकंड बघा काय आहे. सेकंड इथं काय दिलेलं आहे? नऊ दिलेलं आहे. आता नऊच्या नंतर आपल्याला एक संख्या इथं भरायची आहे. आता राहिलेल्या बॉक्समध्ये किंवा पहिला बॉक्स किंवा तिसरा आणि चौथा याच्यामध्ये कुठं नऊ दिसतंय का आपल्याला? तर नाही दिसत. तीन घेऊया आपण. तीन बघा इथं आहे, आता इथं पण तीन आहे. तीनच्या आधी कोण आहे? इथं एक आहे, इथं पण तीन आहे. इथं तीनच्या आधी कोण आहे? एक आहे. म्हणजे साहजिकच इथं कोण असणार आहे? एक असणार आहे. म्हणजे सेकंड बॉक्स आपल्याला काय सापडला? नऊ एक तीन पाच. आता राहिला आपला एक बॉक्स आणि हा एक शिल्लक एक अंक आहे. आता इथं बघा एक आहे, इथं एक आहे आणि इथं दोन डॅश आलेले आहेत. मग आता इथं आपल्याला एक सापडला किंवा इथं पाच आहे आणि पुन्हा पुढे दोन डॅश आहेत. बघा इथं एक आहे, इथं एक आहे. एकच्या नंतर लगेच कोणती संख्या आहे? तर नऊ आहे आणि नऊच्या नंतर लगेच कोणती संख्या आहे? सात आहे. बघा इथं पाच, मगाशी मी तुम्हाला सांगितलं इथं पाच आहे, इथं पण पाच आहे. बघा इथं पाच आलं, इथं पाच आहे, पाच नंतर सात आहे, सात नंतर नऊ आहे. तुम्ही असं पण काउंट करू शकता किंवा इथं एक दिलेलाच आहे तुम्हाला, एकच्या इथं आधी कुठली संख्या आहे तर नऊ आहे आणि नऊच्या नंतर लागून संख्या कुठली आहे? सात आहे. या पद्धतीनं काउंट केलं तरी तीच संख्या येते किंवा या पद्धतीनं काउंट केलं तरी तुम्हाला तीच संख्या येते. म्हणजे तिसरा कॉलम आपला काय झाला? सात नऊ एक तीन आणि हा राहिलेला पाच. असं आपली जो सिरीज होती ती पूर्ण झालेली आहे. फायनल आन्सर आपलं काय आलंय बघा, पाच एक सात आणि नऊ आहे का बघा उत्तरामध्ये, पाच एक सात नऊ, पाच एक सात नऊ.
ऑप्शन क्रमांक तीन हे काय असणार आहे, याचं उत्तर बरोबर असणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की पहिली सिरीज जी होती ते पहिल्या बॉक्समध्ये आलेली तीच सिरीज आपण शेवटपर्यंत कंटिन्यू केलेली होती. सेकंडमध्ये पण तीच सिरीज आपण कंटिन्यू केलेली होती, परंतु थर्डमध्ये बघा प्रत्येक अंक वेगवेगळे आहेत आणि तुम्हाला हे प्रत्येक अंकानुसार तुम्हाला याच्यामधलं ऑप्शन इथं चूज करायचं आहे. आलेलं उत्तर काय आहे पाच एक सात नऊ आणि त्या ऑप्शनमध्ये आपल्याला इथं सापडलेलं आहे म्हणून याचं उत्तर पाच एक सात नऊ हे फायनल आन्सर असणार आहे. Then last बघा काय आहे, पहिली पायरी बघूया आपण कोणती आहे तर अंक मोजणे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, टोटल सोळा. चार चारचे गट करा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. आता बघा पहिल्या ब्लॉकमध्ये काय आहे, एक दोन दोन, पुन्हा इथं एक दोन डॅश एक आहे. म्हणजे काय आहे तर इथं पुढचा बघा, इथं समजणार नाही, इथं बघा एक दोन दोन, पुन्हा इथं डॅश आहे, पुन्हा एक दोन दोन, पुन्हा इथं डॅश आहे. म्हणजे दोन दोन नंतर काय येणार आहे इथं एक ही संख्या येणार आहे. म्हणजे पहिलं आपलं तयार झालं एक दोन दोन एक, पुन्हा एक दोन दोन एक, म्हणजे इथं दोन आलं, पुन्हा एक दोन दोन एक, पुन्हा एक दोन दोन एक. म्हणजे ही पण सिरीज आपली तयार झालेली आहे. जसं पहिला ब्लॉक तयार केला होता तसेच आपले राहिलेले तिन्ही ब्लॉक आपले तयार झालेले आहेत. फायनल उत्तर आपलं काय आलेलं आहे, जिथं रिकाम्या जागा होती तिथं एक दोन एक एक. फायनल उत्तर आपल्याला आलेलं आहे एक दोन एक एक. बघा उत्तरामध्ये पर्यायामध्ये एक दोन एक एक, ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर याचं बरोबर असणार आहे. म्हणजे या पद्धतीची सिरीज तुमची एक तयार झाली की तुम्हाला पुढच्या दोन किंवा तीन सिरीज लगेच सापडतात. किंवा काही गणित असे असतात की त्याच्यामध्ये एक वेगळ्या नंबरमध्ये तुमचं उत्तर आलेलं असतं, म्हणजे जे नंबर्स आहेत ते वेगळ्या नंबर म्हणजे बारा सोळा समसंख्येमध्ये न येता विषम संख्येमध्ये तुमचं एक काउंटिंग आलेलं असतं. तेव्हा घाबरून न जाता किंवा गट कसे पाडायचे याच्यामध्ये कन्फ्यूज न होता चार चारचे गट तुम्ही पाडू शकता आणि राहिलेली संख्या ती आहे अशी ठेवून उत्तर आहे हे जसं आपण काढलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. या सेशनमध्ये आपण अंकांची लयबद्ध मांडणी हा चॅप्टर आपण कव्हर केलेला आहे. नेक्स्ट सेशनमध्ये आपण फाय पॉईंट थ्री सुरू करणार आहोत. आणि जर तुम्हाला ह्या सेशनमधली म्हणजे अंकांची लयबद्ध मांडणी याच्यामधले आणखी काही गणित बघायचे असतील तर तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.